जाईल.
पण प्रासंगिक करार
प्रासंगिक करार
प्रासंगिक.
दुसरं मनोज जरांगेचं तुमचं फार जमायला लागलं आजकाल तुमच्या
नाही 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 हा हा मी बी बोलतो तुम्हाला.
नवीन समीकरण काही येत आहे का?
त्याच्या- त्याच्याबद्दल बी मी तुम्हाला खुलासा करतो. मला एक कळत नाही का मन मनोज जरांगे पाटील साहेबाचा स्वागत करणे, त्यांचा अभिनंदनाचा ठराव मुसलमानांनी घेणं हे पाप आहे का? आणि हा गुन्हा असेल तर मी रोज करल आणि जिल्ह्यात जिल्ह्यात जाऊन करल, असं नाही. त्यांनी आमच्या समाजाच्या बद्दल चांगल्या भावना जरांगे पाटील साहेबांनी व्यक्त केल्या, आम्ही त्यांचा सत्कार केला, स्वागत केला. दुसऱ्याचा पोट दुखण्याचा खडकू छाप लोक टकटक करू लागले, त्यांचा काही प्रश्नच नाही याच्यामध्ये.
ते
मी बो- स्पष्ट बोलू लागलो, खडकू छाप असं नाही. आ- एक लक्षात घ्या पत्रकार महोदय, ह्या ज्या गोष्टी असतात त्या गोष्टी मी जरांगे पाटलांचा आमच्या समाजातर्फे जो आयुक्तालयाच्या कार्यालयामध्ये अभिनंदनाचा ठराव केला त्याला मी आजही छाती ठोकपणाने बोलतो. आणि जरांगे पाटील साहेबांचा ठराव घेण्यामध्ये कोणाचा पोट दुखत असेल तर त्यांनी माझ्यासमोर मैदानामध्ये यावं.
हाके तुमच्यावर टीका करतात.
अरे टीका अरे टीका करणारे तेच तर खडकू खडखड करतात, चिल्लरले खडखड करतात.
विषय तो नाही आहे.